राणीकडून मला रसा नाही, मी वाढीत गेलोय तुम्हाला. आता तोप नाही आहे तुम्हाला, मी तोप घासायला नेतो. आई जरा गरम काय झालं र?
नमस्कार मित्रांनो, कोकण लाईफ या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार.
तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण कांडाळीने मासेमारी करायला.
कॅमेरा हा काय काय माहिती कॅमेरा.
तर मित्रांनो, माझ्याबरोबर आहे आता भरपूर जण आहेत, खूप जण आहेत.
ए राणी, इथं कोलकाता करूया पेटवाय.
बघा,
म्हणजे दरवर्षीप्रमाणे हे हळूहळू हळूहळू
हे बघा, प्रज्योत आहे, संस्कार आहे, राहुल आहे, शंकर, केदार, इकडे आहे भावजानी, वैभ्या. तर मित्रांनो, आपलं असं झालेलं आहे की आलेलं आहे माशाला, पण पाणीच खदूळ आहे. तर मित्रांनो बघू आता खदूळ पाण्यात पण आम्ही कांदा टाकणार आहे. तर बघूया मासे लागतात काय.
म्हणून ना म्हणलाय.
माझ्याकडे कांडालच नाही ना बनवायला.
हा हा प्रज्योत म्हणतोय माझ्याकडे कांडालच नाही, आणि जाणकार म्हणतोय अशी आडवी लावूया. म्हणजे एका एकाची धोरणं चाललेली आहेत, कांडाल कशी लावायची, काय करायची. हे इथं कौ हे इथं कौल लावाय बसलेले आहेत. हे बघा, तर मोबाईल घेऊन बसलेले आहेत.
आता तुमचं आमचं हे झालं हे.
चल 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 चालू कर.
काय बाय लाकड इथं टाकल्यावर जाणी एक कावल मारून आण चांगला कणकणी.
भात कुणी तर बनवा, मी वाटलंच मटण करतो, आणि सगळं माशा जावा. मासा जरा किलोभर तरी, कारण या पाण्याकडनं वाटत नाही शाश्वता.
बघा एका एकाची कशी चालली ती.
भेटलेली मासे.
जाणकार तुम्ही बोला काहीतरी. हो जाणकारांनो,
जाणकारांनी आधीच सांगितलं होता पाणी खदूल आहे, तरी आला तुम्ही, समजला काय?
हो जाणकार तुम्ही काहीतरी बोला.
हा
हो जाणकारांनो
तुमची चुकी आहे.
ठीक आहे.
बोला काहीतरी.
जाणकार बोललं होतं पाणी खदूल आहे, काल पाऊस पडलाय.
काय केलेलं आहे?
हे बाई कांडल इसकटली,
काय हे केलेलं?
आता कांडाली सोडवीत बसा.
हं? काय हे?
मित्रांनो तुम्हाला दाखवतो कांडाल कशी सोडवायची, दाखवा.
या जाणकारांना बघा नवीन कांडाले आणला नाहीत.
हे आईज होय रे,
हे निलं पिवलं तंगूस सगळे आहेत.
हे तिला काही गायटवला नाही.
आता बघूया ह्याच्यात किती मासं भेटतात. तर जाणकार दाखविलच आपल्यास. आणि आणला नाही, मला वाटतं सहा फूट उंचीची आहे,
साफ जास्त आहे रे.
सात फूट उंचीची आहे.
हे धर इथे ह्या अक्षय इथं धरा जरा.
हे थर्माकॉल बिर्माकॉल लावलेले रे,
आणि मित्रांनो, आपण आता कांदा टाकायला सुरुवात करायची आहे. खिलाडी गेले होते लाकडं आणायला.
आणा
मागता येतं त्याची खतरनाक.
लाकडं म्हणजे जशी काही त्यांनी हेच आणलं नाही.
लाकडं पण मला वाटतं यांनी लाकडं पण यांनी चोरून आणलेली दिसत आहेत.
आणि त्याला जवला पण भाजणार नाही एवढी लाकडं आणली.
<laughs> आणि आपल्याला आज बनवायचे इथं पार्टी चिकन.
अरे सुका आणायचा म्हणून बोललो वरती चढून हे करा म्हणून.
ता कुठं राहिला रे तो, कुठं राहिला? मागचा बघ,
हा बघा, हा बघा, एक मागणं बाई येतोय मागणं.
हा हा हा.
कशी लाकडं आणायची काय आणायची ती बघ.
ह्यानं कोणाच्या तरी भारीच उचलून आणला नाही.
कशी आणायची लाकडी? हे काय लाकडं आणलाय तुम्ही?
तिथे हिरकं नव्हतं.
हे ब हे बघा, ह्यानं भारीच आणला नाही कोणाची तरी.
पटापट लावून टाका.
चला मट मटण शिजवा, मटण शिजवा चला.
लाकडं लाव.
मटणशी.
बांधकामवाला मिस्त्री आहे.
मित्रांनो, कांदा सोडायला हे बघा, बघू शकता किती पाणी खदूल आहे. ए जाणकार, अरे ये कांदा टाका ये. धरा धरा तुम्ही धरा. हे पहिलाच भेटलंय बघ.
थांब थांब.
पहिलाच मासा लागलाय.
ह्या प्रकारे बोनी झालेली आहे.
हे थांब थांब, आधी जाऊ नको.
अबा या मरशे बघ तिकडे मी हे धुतो आणि तिथं.
तू आयनाच्या मालावर जा, तू आयनाच्या मालावर जा रे. चांगलं दिलं, चांगलं.
ए डोकली डोकली ए डोकली मरल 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 ए मरल मरल. काढलाय पायास लागल्याबरोबर काढलाय. ए मरल. हा जाऊ दे, डोकरे असो नाही तर फोकरे असो. किती मासे धरले बघतो. हा, दोन तीन चार चार पाच. ए सहा मासे धरले. ए गाड्याने सहा धरले, सहा. अहो, आता मी आणि थोड्या वेळानं बघ काही हे करतो. हा कांडाले तर दोन गुड पाटले.
गवत आणतो बाहेर वरच्यावर काढून.
एक दोन तीन चार पाच आणि सहा. सहा मासे.
अशी घेऊन मी पुढे येऊ शकत नाही, तर मरणार आहे.
हे माझ्या गवत काढताना मी सोडित नाही कांदालीत आला की. हा? ते बारकी पिशवी दे, हे बारकी आहे
हे खाली ये.
आपली एका तुला लावली ती आपल्या होते.
कशा काढाय हवंय? ए राहुल, काय नको ये ताप भरतोय.
मी खूप कुठीत घातला.
ताप काय आपोआप काढणार का आता?
हे त्या मासे व्यवस्थित ठेवा टाकू.
हा गुरु कोणता? हा गुरुवानू, चला बघूया काय किती वरनं पाणी येते की. चला जरा.
व्यवस्थित बघून या, निवल आहे की खदूल आहे फक्त बघून या व्यवस्थित.
चकाचक. हे घे.
हे अशी लावायला पाहिजे होती.
ए मी काय बोलतो माहितीये का, ए जेवण बनवूया आणि बावडीकडे जेवाय जाऊया.
मस्त कातला नाही.
जातील का काय आलं? आणि तिकडे पाणी पण चांगलं आहे ना रे. मराला की काय?
मराल मराल मराला नाही
तो मरायला लागलाय आणि मराल जाणकारान धरता धरता राहिला. मस्त भाजून आहे आता हे बघा.
होय काय?
किरण ना तिकडे खाली जा.
काठी कुठली आहे ती?
पाणी कुठं आणणार हे करायला इथं?
काय येत नाही, खैला टोप आहे काय आहे. मला बाटली पण नाही.
हे
हे त्याच्यात जा, ती मोठी आहे तिथं आतमध्ये तिकडे जा, तिथे त्याला करू दे इथं त्याला.
हे ही पिशवी काढ मटणाची आणि ही पिशवी घेऊन जा आणि कुठून तरी पाणी.
कसं शंका
हे काय झालं हे?
हा एक मासा आहे. शांता शांता
अक्षय टाक मासं.
अरे पिशवी तर पाणी पिशवी फुल भरू का?
हे मास शंकडा
हे पाणी बरोबर आहे ना? हे
असं म्हणजे नको का बा का करे असं हे
तू काय आणि घेऊन ये, नाही तर काहीच होणार नाही इथं. पाणी आणणार का पशान? अलगत नाही पिशवी तेलू फुल एकदम नको भरू, जेवढी झेपल तेवढी घेऊन ये. पहिली पिशवी धुव तिथनं तिथनं आण, तिकडनं आण, तिथनं वरनं.
तिथं जा वर. आता मी होतो ना त्याच्यावर हल्लं किती मोठी पिशवी पाहिजे होती.
अजून एक दुसरी पिशवी पाहिजे होती रे. हे काय आहे?
आला असता. न्या.
ठेव त्याच्यावरती ती. हा अशी शिजली नाही अजून.
खेकडी आपली भाजलेली आहे बघा, शाप करपली आहे.
म्हणजे काय राहील?
तेवढी झाली,
ही आई घेऊन आधी घेऊन या, पहिलं पाणी आणा.
सेव कमी कर जरा पण.
नको.
अक्षय खैला आणशील ह्या साईडचा एकदम मी गिरलं का इकडलं पाणी आण निवल.
अरे इथे उतरवाय धराय बिराय काय येत नाही रे.
क्रंची.
हे त्याच्यावर थाली आहे ना, त्याच्यावरती थाली आहे त्याची.
त्याच्यावर ह्याच्यावर आधी
हलताय हलताय लागला.
जरा पुढे कर.
पिशवी अक्षय फाटशील वैसे आरामात ने ना जरा व्यवस्थित, ना फाटलाच तर काय होणार नाही इथं. हलू ने व्यवस्थित, आरामात आण.
कशी लागते? मीठ लाव जरा, मीठ पाहिजे काय? थोडा कडवाट बिडवाट काय वाटतंय काय?
ए या बघ इथं लागलाय मासा हे.
बेर
जबरदस्त वाटते.
हा बघ.
अरे जरा काढ.
तिथे जाणकार ज्या कांडालीला मासा लागलेला आहे.
कांडाला डॉक्टर अडकेल हात बावाची धडकतील.
एक नंबर टेस्ट आहे आणि खेकडी पूर्ण भरलेली आहे.
तापा तापा ये, तापा तापा तिथं तिथे इथं मध्ये वडिलांना बघ केवढा कांदा.
मरा मराल बिरसी.
काय माहित नाही.
मस्त आहे,
टेस्ट कशी आहे?
जबरदस्त.
एकाची लाकडं गेली सांग.
काय बोललो, शंभर टक्के काम झालं.
कांडरे टाकायचा फायदा झाला काहीतरी.
मासा लागला की उडी मारतो मोठा.
जाणकाराच्या वामीत वामीत नाही, जाणकाराच्या कांडालीत वाम ह्यावर लागली रे वैभ्या.
गाडी कसली आहे बघ. आंबून काढ जरा मस्त पैकी.
वैभ्या मोठी लागली रे.
मोठे हा.
म्हणजे मोठ्या माशाची मस्त आहे ती.
मोठा मारायची आहे ना.
वा आल्या इस्ते वावर लगेच जेवा इथं.
हे बघतो हा, तिथं आणि एक वयाला कोणतरी उडी मारला नाही.
हो, जावा, जावा.
हे बघ.
हे चांगल्या ठिकाणी आणतात.
कांडा खाली, पायाखाली कांडा.
मग काय
माझ्या बांध बांध केला बांधून मोकळा होऊन.
काय हे गटरवायचं परत ह्याच्यात?
फडकामध्ये फडकावा काय फडका कुठं आहे? फडका आणला. फडका आणला नाही काय?
केवढा उंच आहे परजा? ते पाऊस पडतोय की काय राहिला का?
तसंच वाटलं रे.
होय. असं का आता घालायला लागला. हे मी म्हणतो आधी जेवण घ्या आणि नंतर ला खदलवा.
दोन मिनिट लागतील दोघं असं करतो. दोन मिनिटाचं काम आहे.
पाऊस गळायला लागला बघ.
झाड मासा लागणार नाही.
शायला नक्की आपण कशासाठी आलो आहे? काय आहे? कुठला सीझन काय आहे?
पावसाला.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा की फक्त आता पावसाळाच ऋतू चालू आहे?
पावसाला ऋतू चालू आहे. सगळे मिक्स आहे.
हिवाळा आणि उन्हाळ्याला सुट्टी भेटली.
ऋतूला काय तुला बोलशील ते.
माणसाने खाल्ला नाही तुला.
नऊ पत्रालयावरती नऊ लागल्या.
वाटत
चार चार आठ नऊ.
ते काढून ठेव जरा, काढून ठेव.
काय काढू? हा ते काढू, आधी खाऊ नको, जरा बाहेर काढून ठेवा भाऊजी.
अरे इकडे आहे ना, ये ही पत्रावली लावलेली आहे ती.
नऊ झाले.
नऊ आहेत ना? कसे ह्या करतो?
भात पुरेल आहे ना अजून.
पुरल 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 भात.
भरपूर आहे भात.
दोन किलो आपल्याला तर ह्या करायला लागला असता. हा बरोबर आहे.
माणूस कमी झाला म्हणून.
नऊ कशा गेलं मग?
नऊ नाही केला पाहिजे होता. एक एक असाच ठेव, एक करून त्याला पण
घ्या
अरे म्हणजे घे ना थोडासा.
नाही नको.
चिकन नाही ना खात.
चिकन नको खा पण.
नको, पली पलीचा लागला त्याला, नको राहू दे.
खायचंच नाही तर काय रस्सा खाल्ला असता.
ए त्या बाकीचा भात राहून दे, तसं घ्या.
जगतो कसा?
एक पत्रावलीवरला भात घ्या काढून.
काय जरा तिथं वाड्या घे, सांबार वाड्या घे.
मटणाशिवाय
साबित करून आलास की काय?
अरे पाणी नाही लगेच त्याच्या उडी मारला का?
पाणी पियाचं खायचा.
तो सांबार वाढायचे.
हो.
ए बाहेर काढा ए.
बाहेर काढा, बाहेर काढा.
जाम लागतो
इथं झरा आहे काय? झरा त्याच्यातला पाणी पिऊ शकतो.
हा इथं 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 चांगलं आहे.
खदलवू नका तिकडे फक्त.
काय आहे? काय आहे? याची पाहिजे नाही चांगला आहे ना.
म्हणजे काय असतं?
मासा ना बाहेर काढला.
तो डायरेक्ट
काढून दे ना.
आपली जुनी परंपरा तरी अजून जागे मालकाला.
कागाल ठेवली आहे.
हा होय,
ए कागाल ठेवली आहे,
थोडा खायला चांगला
पण त्या नाही खायत ना.
जागे मालकाला देवलेला आहे.
माझं मस्त फोटो झालं.
तुझा काय विषय हा?
मी आता एक एक पोलीस वाढतो हा आधी.
एक एक चिकन
महाराजा थाली तुमची.
गाव हे गावरान स्पेशल थाली.
ही
अजून ह्याच्यावरती जरासा रस्सा यायचा आहे.
सात बारा सात बारा.
हा डेंगा पाहिजे काय?
हो
हा डेंगा कोणाला पाहिजे?
हो तेरा हा
गावरान स्पेशल थाली दाखवा त्याला.
का तुपटीच द्या
बघ तुला कसं जायचं खाली एकदम असला.
परत परत मटण नाही जाणार मी.
आणि रस्सा टाका.
कसला कसला ह्या रान कोंबडीचा तेवढा घे वाटणीच
अर्धा करायचा आधी वाटतं भरणार.
बस बस.
नाही.
ही आहे आपली ही आपली स्पेशल थाली
ए तू बस
काम सक्सेस झालं.
गावची.
वा झकास.
राजा हा.
मीठ लावला थोडं.
अडकू झट उठतील ते पबजाचा मटण नाही खाल्लं तरी चालेल.
एखादा ह्याचा फोटो काढ.
खाली ए ताट घ्या पुढं. ए शर्मा, ए शर्मा,
हा
हम्म, एक नंबर.
ताट पुढे घे की. चला आता एकदा हात फिरवू थोडा मी जेवायला.
ए नानू, तू कांदा नाही ना का? कांदा दे, कांदा दे.
एक
ए एकदाच मी हात फिरवू जातो आता खूप येणार नाही तुम्हाला.
रसा द्या, रसा द्या, रसा द्या,
मी वाढीव झालो तर मी जेवायचा तिथंच आहे.
रसा द्या. हा.
आता मी टोपच घेऊन जाणार आहे तिकडे.
काय टाकत मसाला त्याच्या आधी काय
राणीकडे मला रसा नाही, मी वाढीत गेलोय तुम्हाला. आता तोप नाही आहे तुम्हाला, मी तोप घासायला नेतो. आई जरा गरम काय झालं ग? अरे ह्या वाढती ना आता मी आपला गोल गोल फिरतोय, मोडला मुकणं नाही तर.
आपण जेवण बघूया कसं आहे, साहेबांकडून ऐकूया.
जेवण झालं एक नंबर.
आ
कलर बघा जेवणाला कसा आहे, खतरनाक.
जेवणाचा नाद नाही.
अख्खे अख्खे टोमॅटो घेतलाय.
आणि बिना मसाल्याचं जेवण आहे.
होय काय?
हा,
शंकर शेठांकडून विचारूया. शंकर शेठ, जेवणाबद्दल काय तक्रार?
झोपून विचार मी
हो सांगा. भारी आहे, चव आहे काय?
नाही अरे नाही झालं.
ठीक आहे, तुम्ही सांगा जेवण कसं आहे साहेबांनू. ए कसं आहे जेवण?
जलदल सांगतो नाद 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 नाद.
टेस्ट आहे काय जेवणाला?
कडक टेस्ट जर बोलायला गेलं तर घरी आपण मसाले टाकून जसं जेवण बनवतो त्याला जशी टेस्ट नसली त्याच्याशी जास्त याला टेस्ट आहे, हे मी तुम्हाला सांगतो.
हा हा,
आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
यांच्याकडून ऐकूया जेवण कसं आहे. कमेंट केलेले तुम्ही कसं? हो जेवण सांगा कसं आहे साहेब,
कमेंट केलेलं.
एक नंबर चव आहे.
चव आहे? घोरप्यांकडे जाऊया आता.
हा हाय
जेवण कसं आहे? हाय,
हाय
तुम्ही सांगा हो कसं आहे जेवण.
आहे.
पण मी काय म्हणतो, तुम्ही मासा झाला मग मासा नाही का शिजवला?
हा
गुड क्वेश्चन.
बरोबर ना?
बरोबर.
एक वेळ माशाची पार्टी करायला पाहिजे होती तुम्ही.
पण मासा आम्हाला भेटलंच नाही.
साहेबांकडून ऐकूया कसं माशाला आलात मग माशाची पार्टी का नाही केलास?
कारण का कारण का असे अशी गोष्ट आहे की वरतून पाऊस पडतोय,
त्याला विचार. हा
हा
पाऊस वरतूनच पडतो, पाऊस पडतोय, पाणी आहे खदूळ. खदूळ म्हणजे
बरोबर. पाणी बघू शकता तुम्ही.
निवड खजूर म्हणजे निवड.
आणि हे आलेलं आहे. आता हे पाणी दिसतंय, हे पाण्याच्या वरती आलेलं आहे, त्याच्यामुळे पाणी हे आहे. दुसरा फाटा फुटला, तिकडून पाणी खदूळ आहे, त्याच्यामुळे मासे भेटले नाही म्हणून आम्ही चिकन घेऊन आलेलो आहे.
आणि मग इकडे इकडे
आता वरून पाऊस पण पडतो.
ठीक आहे. भात संपला काय? भात पुरेल म्हणजे घालूया अजून.
दगडा विताड झालाय की भयंकर. माशाचा पुरा ह्याच आहे.
कोणता कुठला दांडाला की की जल्ले दांडाला खाण काढायला.
होय,
कसा काढतो व्हिडिओ त्यांचा काढ त्यांचा.
उठला उठला.
माफी नको घेत पहिले. चौकीकडनं उघडत होता पटापट पट.
शेंगा बी सांगणारच नाही.
हा
शेंगा बी सांगणारच नाही. एक कसं मारला की शेंगा तुला.
तिला प्रेमाने काढायला लागते. मुलीला काढणं म्हणजे खेळ नसते प्रकारचा.
शंकर्या म्हणतो हा मासा काढाय झेपत नाही म्हणतो.
कुठला
हा मासा काढाय म्हणतो झेपत नाही.
झेपत नाही म्हणजे
हा बघ शंकर्या.
पुन्हा सोडवायचं काय.
शंकर साईडला
काढलास?
साईडला ती पॅन्ट येते.
हा करतो. दोन गोरपे आहेत, एक अजय गोरपे, एक नानू गोरपे.
आपण वाचवू शकत नाही दुसऱ्याला, त्याच्यावर आपण आपण पण खाली जाऊ.